छत्रपती sambhajimaharaj बलिदान मासनिमित्त विद्यामंदिर बोरपाडळे, तालुका पन्हाळा येथे व्याख्यान आयोजित केले होते. धर्मासाठी प्राण देणारा शंभूबाळ आजही युवकांच्या व शिवप्रेमींच्या मनात आहे. शिवरायांचा छावा शेवटपर्यंत निडरपणे अन्यायाशी झुंजला, पण झुकला नाही. अखेरच्या क्षणापर्यंत राजांचे औरंग्याने केलेले हाल लोकांच्या मनात क्षणाक्षणाला शंभू प्रेम निर्माण करत असल्याचे प्रतिपादन व्याख्याते संभाजी बोने यांनी केले. अध्यक्षस्थानी शाळा व्यवस्थापन समिती अध्यक्ष सुदीप पाटील, माजी सैनिक पत्नी दीपाली कुंभार, श्रीमती सुरेखा जाधव, स्वाती लोहार, प्रभावती खरात, सुवर्णा मोडेकर, कल्पना दुर्गाडे, अश्विनी साळोखे यांनी गोमातेचे पूजन केले. तसेच सरिता समुद्रे, नूतन चोपडे, राणी समुद्रे यांनी गोमातेला पौष्टिक खाद्य भरवले. यानंतर परिसरातील झाडांना पाणी घालण्यात आले. मुख्याध्यापक सर्जेराव मेथे यांनी मान्यवरांचे स्वागत केले.